सव्वीस
जगायचं राहून गेलं नाही पाहिजे मित्रांनो, जगायचं राहून गेलं नाही पाहिजे. क्षणभूर जीवनामध्ये किती दिवस आहेत आणि कधी विकेट जाईल याची काही खबर नाही कोणालाच.
सत्तावीसला प्लॅस्टर करणार तुम्ही, बरोबर का? सत्तावीसला प्लॅस्टर होईल का पूर्ण?
आयुष्यात
आता जेवढं बांधकाम तुम्ही चढवलं त्याला इथनं इथपर्यंत प्लॅस्टर करायचं.
आयुष्य जातं रुसव्या फुगव्यात, आबोला धरण्यात.
मला फक्त त्याचा फोटो दाखवा.
बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यातही वर्ष निघून जातात.
त्याचा फोटो. कशाचा? लिंटल टाकलं, अजून बांधकाम आहे ना त्याच्यावर
जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नसतं मित्रांनो.
वॉल कम्प्युटर कुठं आहे? वॉल कम्प्युटर फोन करा, तुम्हाला सांगतो कुठं कुठपर्यंत करायचं ते.
आज आहे तर उद्या नाही. शेवटी फक्त फोटोरूपी आठवणीच राहतात. जगून घ्या, बोलून घ्या, मनमुराद हसा.
कंपाऊंड कुठं आहे?
आलंच रडायला तर रडूनही घ्या. रुसला असेल कोणी तर स्वतः बोलून
हॅलो.
सुरुवात करून पहा.
हॅलो, दोन मिनिटात फोन करतो.
प्रत्येक क्षण जगात
दोन मिनिटात फोन करतो.
ते मापानं कॅड पाहिजे ते केलं.
आला पाहिजे आणि जगता आला पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडे जाऊन जगात आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे.
गाडी इथनं इथं येते या
नाचायची इच्छा झाली, नाचलंच पाहिजे.
हा का, ह्या कॉलमपासून आहे ना, हा ह्या कॉलमपासून
लहानपणी वाटत होते मोठं व्हावं, लहानपणी वाटत होतं मोठं व्हावं, मोठेपणी वाटतंय श्रीमंत व्हावं आणि म्हातारपणी वाटतंय परत लहान व्हावं.
ती ह्या कॉलमपर्यंत एवढा फक्त खालचा मारून द्या मला. आतली बाजू म्हणजे ज्या बाजूने आपल्याला मुरुम टाकून फिनिश लेवल करता येईल. माझ्या नाही गाड्या माझ्या करता येईल. माझी गाडी इथं खाली होणार आहे, इथं खाली गाडी होणार आहे.
या सगळ्या चक्रव्यूहात जगायचं मात्र मित्रांनो राहूनच जातंय.
इथनं मी मटेरियल आत घुसवणार आहे इथनं. त्यामुळे इथनं इथपर्यंत फक्त मला प्लॅस्टर मारून द्या आतल्या बाजूने.
ज्याला जे आवडतंय त्यासाठी स्वतःसाठी वेळ काढावा.
आता इथंपर्यंत माझं बीम झालेलं आहे. लिंटल हे इथंपर्यंत माझं सिमेंट झालेलं आहे.
खूप कमवून तरी कुठं घेऊन जायचं आहे?
इथनं माझं अजून क्लिअर व्हायचं आहे बांधकाम.
मी काय म्हणतोय, खूप
कसला लिंटल?
आता खाली मध्ये लिंटल टाकतोय आपण, मध्ये लिंटल टाकतोय,
कमवून तरी कुठे घेऊन जायचं आहे?
नाही नाही आता ती बांधकाम जमीन
त्याच्यावरती बांधकाम.
आणि समजा कमवलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे.
दोनच मिनिटं जमीन लेवलच्या वरती आलेलं आहे. हां मारा ना लिंटल, परत नंतर वरून टाका ना. मला मुजून द्यासाठी खालचं फक्त प्लास्टर मारून द्या.
यावरही आपला अभ्यास हवा. आज मनापासून जगाल ही पण तुमच्या मनाचं काय?
परत काय साहेब एवढं एवढं काढायला ना, एवढं एवढं काढायला ना तेवढं.
खालचं करा, परत वरचं ते होत नाही तसं.
आज मना मन मारून जगाल, आज सॉरी
तुम्हाला वाटलं तर
अहो आता
आज मन मारून
काय करूया,
वॉटर बँकचं कसं केलंय?
जगाल पण तुमच्या मनाचं काय?
तेवढी जागा सोडतो मी तुम्हाला प्लास्टरची, आणि बाकीचं इकडे ते लेवल करून देतो ना, त्याचा प्रश्न नाही आहे.
राहून गेलं म्हणू नका मित्रांनो, खरंच राहून गेलं म्हणू नका.
अहो जी जमिनीत जाणार आहे तुम्हाला डबल ताप नको म्हणून म्हणते मला प्लॅस्टर करून द्या. मला चालतं की नाही पडला तरी
ही पण स्वतःचे छंद, स्वतःची आवड, स्वतःची इच्छा जर राहिली असतील तर मात्र सर्व काही कमवूनही आपण कफलक आहोत.
तुम्ही मारून द्या ना प्लॅस्टर, संपला विषय. म्हणजे मी काय करणार, तुम्ही सत्तावीसला केलं, अठ्ठावीसला तुम्ही मला भरून देणार ते.
काय आहोत? कफलक आहोत. म्हणूनच मित्रांनो जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतंय, म्हणूनच मित्रांनो जाता असं एवढंच म्हणावंसं वाटतंय, जगायचं राहून नाही गेलं पाहिजे, जगायचं राहून नाही गेलं पाहिजे.
अठ्ठावीसला भरून द्या मला, फिलिंग करून द्या, मुरुम फिलिंग करून द्या मला.
वा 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 वा, छान छान छान.